धाकट्या वहिनी येते का?
धाकट्या वहिनी पण बाहेरच गेले ते.
मग मधल्या वहिनी येते काय?
हा, मधल्या वहिनी आहे त्या.
अहो काय नाही, ते सांबारान ते केलं व.
सांबर केलं तर?
सांबाराने इडल्या केले त्या न्यायला येत आहे का?
नाही नाही, नको नको.
अहो इथले ते या की.
अहो आमच्यात पण इडली आणि सांबरच आहे व.
कुठं आणलंय?
हा, घरी केलंय मी.
कोणाच्या?
आमच्या.
हा हा, थोडल्या मोठ्या वहिनी कुठे गेल्या?
आता काय माहिती कुठे गेले ते, बाहेर गेले असते ना फिरायला.
हा, बाहेर मला वाटलं कुठे गेल्या का. बर बर.
नाही नाही, कशाला कुठे जाते ते तेव्हा.
होय.
हा.
सांबारान तुम्ही केलंय होय?
आम्ही पण केलंय हो.
शेजारी वास कसा आहे ना आम्हाला?
आता काय माहिती कसं येणार.
का दरवाजा लावून करताय काय?
दरवाजा लावून चालू आहे.
त्यामुळे वास येणार बाहेर.
हा, तेच की.
तरी म्हणलं मी 5 वेळा जरा पूर्ण गेलो, वास आला नाही. मी आलो असतो हिच्या खायला तिथं.
मग काय झालं यायला?
मग मी इथं घरात कशाला करायला लावले असते?
नाही, मी सांगितलं का करायला.
तिला वय?
हा, म्हणलं कशाला उगाच.
म्हणजे ते बाबा इकडे याचा वासाव म्हणून होय?
हा, म्हणून म्हणलं कर बाई तिकडं.
असं झालं होय.
काय आज सुट्टी आहे का काय?
घेतली सुट्टी वहिनी.
का हो दाजी?
अव पिलवा यात्रा नाही वय?
आता पिलीवचा गोळा उठला म्हणलं.
पिलूची यात्रा, मग कुठं तरी काहीतरी वासाव जायचं, बोलवलंय कोणीतरी आपलं या चार घास खाऊन प्रसाद.
हा, बोकड आहे वय.
आमचं नाही.
अहो तुमचं नाही मला माहिती की, पण दुसऱ्यांचं तरी असेल की नाही?
हा, मग ती जायचं हळूच आपलं कडकडानी.
आता डबा घेऊन जावा डबा मग.
घेतली घेतली की दोन्ही.
हा, मला घेऊन येताना त्यात.
फाटके कपडे घालून जाते.
हा, द्यावं मेवणीला लागतंय द्यावं.
नाही तर मला त्या किटलीनेच हाणावं मला. हा.
नाही नाही नाही, माझा लय जीव आहे हो मेवणीवर. द्या मला नसलं तरी चालेल हो, पण मेवणीला द्या.
तिकडं म्हणत हॉटेलात नेऊन घाल की वहिनीला, नाही तर घरचं तुझ्या दे म्हणते, इथं बरा आला किटली मागाय.
अहो देते तिथंच उभंच राहायचं तिथं, हालायचंच नाही देवतर.
आहे त्यावर. आई फाटके कापड काढून हाणला पाहिजे मला.
अहो हाणलं तर परत नेता येतंय दवाखान्यात, पण भाजी घेऊन या.
बघतो आता, दिले तर मागून तर बघतो. आता गरीबावाने मागावं लागेल मला.
हा, गरीब मागा.
हा. कोपरा धरून चिला राड बसावं लागेल मला.
हा, काय ते थोरल्या वहिनीच्या पदराला धरायचं
हा.
आणि जायचं.
थोरली वहिनीला आता आता अवघड आहे थोरली वहिनीला.
का बरं?
नाही येणार थोरली वहिनी.
थोरले वहिनी, मी सांगते की थोरले वहिनीला.
होय.
हा.
थोरली वहिनी लय कडू झारायचे, काय बोलू देत नाही, आडवं आडवं बोलते ते हो.
होय का?
आडवं बोलते ते सारखं.
मार खायचंय काय की आडवं बोलल्यावर थोरल्या वहिनीला?
नाही, आता काय बोलायचं, तिकडून सासूबाईचा डोस, इकडून इकडचा डोस, परत मला बोलता येत नाही.
काय खरं नाही.
बोललं गेले की फोनवर फोन चालू होते ते.
बरं.
काय झालं?
नाही तर कशाला होते तर चालू तवा.
वहिनी म्हणजे कसं आहे, चित्र आहे, काय बोलायचं नाही थोरली वहिनी.
हा हा. उगं नुसतं दुसऱ्यालाच हे करायचं आहे का नाही?
हे काय आता? आता काय करू मग? आता हाय ते सांगतोय तरी पण आता काय रडून सांगू का? असं असं करून सांगू का? तेव्हा खरं वाटून तुम्हाला.
हा, राहू द्या राहू द्या, गरीब गाय पोटात पाय, गप्पा.
काय बाया, हाल हाय तर बाय माझं ग बाया.
हा होय ग बया. माझ्या नवऱ्याला लय मारलं का बायकोनं मारलं?
असं बायकोनं मारलं असं.
कुठे गेली ते?
वहिनी आहे की? अ वहिनी,
आहे का वय?
काय आता गिळा काय एकटं एकटं मला हाक मारायला धरलं काय?
अ वहिनी बघा बघा, वहिनीचा आवाज कसा आहे धनान, मला तर भ्याज वाटतंय.
आटम बॉम्बच फुटतंय.
अहो दिवाळीचा बारा
आ तिथं मेहुणी संग गुलू गुलू बोलून भागलं का नाही काय अजून?
अगं अगं काय गुलू गुलू, काय नाही, गुलाबजामुन नाही ना रसमलाई नाही, काय सुद्धा नाही.
रसमलाई नाही.
आ
उगं भिवून बोलावं लागतंय बळ बोलल्यासारखं.
तूच जा, तूच जा की तिकडे माग तुझ्या पदराला धरून येत्याला मटण आणायला मला लावती वय ग.
नाही, मला पाहिजे नव्हतं, तुझ्या पत्राला घेऊन जायला पाहिजे.
नाही बाय, आपल्याला तसलं मागू बिगू वाटत नाही.
ए अगं का ग असं का करतेस ग?
ए तिकडं बघून घ्या, तिकडं मेहुणा मेहुणी तुम्ही.
बया काय अगं एवढं पण जीव नाही वय तुझा.
जावा जावा दोघं तर मिळून आणा जावा, मला पण चार महिने भेटतील तुमच्या ह्यानं.
लय शहाणी दिसतेस की.
मी मी तिथंच कोणाला तरी हे करतो ऍडजस्ट आता.
हा होय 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 होय. हा
हा करा करा काहीतरी ऍडजस्ट करा, पण ती पिलीव कुठं आहे?
आणि तर जवळच आहे.
लय लांब नाही, इथंच आहे.
जवळच आहे का?
बर बर चालतंय मग.
हा मग
शेंबूड पण त्या इडलीत सांबार मध्ये बसली होय.
नाही, मी बसले अगं. आ
म्हणलं फुस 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 करत.
सरबत पिले, थंडगार सरबत पिले 2 ग्लास मगाशी.
होय.
अगं तुझा सांबार झाला नाही वय?
अगं झालं, खाल्लं निवांत, डबा बिबा झाला, सगळे जिकडे तिकडे गेले.
हम्म. बर.
आमचं पण डबा पोचलं तर बरं आईला वास लागला तिकडं. आई म्हणली तायडे मला इडली आणि सांबार घेऊन ये.
हा, इडली आणि सांबार तिकडे घेऊन ये.
आता कसले पंचायत झाले.
केवढ्यात पडाच मला.
अन कधी टाकलं इडलीचा टाकलाय तेव्हा व्हिडिओ तो.
बर बर चालतंय मग.
इडली.